संगमनेर तालुक्यातील निळवंडे धरणाच्या उजव्या कालव्यातून पाणी मिळवण्यासाठी शेतकऱ्यांनी सुरू केलेल्या प्रयत्नांवर प्रशासनानं पोलीस यंत्रणा लावून पाईप काढल्यानं वाद निर्माण झाला आणि घटनेनं शेतकऱ्यांचा संताप अनावर झाला. आम्हाला आधी गोळ्या घाला मगच पाणी घेऊन जा अशा शब्दात त्यांनी प्रशासनावर रोष व्यक्त केला. संगमनेर तालुक्यातल्या निमगाव बुद्रुक येथे शेकडो शेतकऱ्यांनी एकत्र येऊन ठिय्या आंदोलन केलं. यावेळी राज्य राखीव पोलीस दलाच्या तुकड्या देखील घटनास्थळी दाखल झाल्या होत्या. गेल्या काही दिवसांपासून उन्हाचं प्रमाण वाढल्यानं शेतीसाठी आणि जनावरांसाठी पाण्याची तीव्र टंचाई निर्माण झाली. शेतकऱ्यांनी कालव्यात थेट पाईप टाकून पाणी घेतलं, परंतु दोन दिवसांपूर्वीच हे पाईप फोडून टाकले. त्यानंतर भाऊसाहेब थोरात सहकारी साखर कारखान्याचे संचालक इंद्रजित थोरात यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी रात्रभर ठिय्या आंदोलन करत लेखी आश्वासन मिळवलं. मात्र आश्वासनाच्या दोनच दिवसात जलसंपदा विभागानं आपली भूमिका पलटवली आणि पोलीस बंदोबस्तासह पाईप काढण्याची मोहीम पुन्हा सुरू केली. त्यामुळे पुन्हा संघर्ष पेटलाय. निळवंडे धरण आणि कालव्यांसाठी माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्यासह जनतेनं पुढाकार घेतला आहे. स्वतःच्या जमिनी दिल्या, नागरिकांचं पुनर्वसन करून घेतलं, त्यामुळे त्यांचा नैसर्गिक आणि कायदेशीर हक्क या पाण्यावर आहे. तरी देखील त्यांच्यावर अन्याय होत असल्यानं हा प्रकार नेमका कोणाच्या सांगण्यावरून केला जातोय असा थेट सवाल त्यांनी उपस्थित केला. दरम्यान निमगाव बुद्रुकसह तालुक्यातील अनेक गावातून शेतकरी मोठ्या संख्येने एकत्र येत असून परिस्थिती अधिक चिघळू नये यासाठी प्रशासनानं राज्य राखीव पोलीस दलाची अतिरिक्त कुमक मागवली आहे. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी नितीन कोकणे, संगमनेर.